Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा number 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम. आमचा पत्ता: सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा कोसळल्याप्रकरणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पुरंदर तालुका अध्यक्ष पंकजदादा धिवार यांच्या नेतृत्वाखाली पुरंदर तहसील कार्यालय सासवड येथे काळी रिबन बांधून निषेध आंदोलन करण्यात आले. या प्रकरणी पुरंदर तालुका तहसील कार्यालय येथे नायब तहसीलदार गाडगे साहेब यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी पंकजदादा धिवार, अध्यक्ष पुरंदर तालुका RPI, स्वराज्याचा जाहीरनामाचे संपादक विशाल धेंडे, विकास देशमुख, सासवड शहर अध्यक्ष प्रवीण कांबळे, उपाध्यक्ष पुरंदर तालुका RPI संकेत सोनवणे, युवक उपाध्यक्ष अंबर शिंदे, पारधी आघाडी पुरंदर तालुका अध्यक्ष युवराज धिवार, अजय धिवार, सूरज आहेर, राज निघोल, प्रस्मित धिवार आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
जय भीम. मी पंकज धिवार. आज आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून सर्व कार्यकर्ते एकत्रित आलेलो आहोत की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट येथे महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 8 महिन्यापूर्वी उभारला आणि तो लगेचच कोसळला. एवढं मोठं काम अवघ्या 24 वर्षाच्या शिल्पकाराला देऊन महाराष्ट्राने महाराष्ट्राचीच वेशीला टांगलेली असं म्हणलं तर चुकीचं होणार नाही. भ्रष्ट राजकारण्यांनी, अधिकाऱ्यांनी संगनमताने मिळून एवढ्या मोठ्या वास्तुशिल्पाच्या अक्षरशः अवहेलना केल्यागत झालेलं आहे. 8 महिन्यात शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळतो ही फार मोठी दुर्दैवाची बाब आहे. याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही इथं जमलेलो आहोत की ज्या माणसानं समता, न्याय, बंधुता प्रस्थापित करण्यासाठी संपूर्ण जगाला शिकवण दिली, the great world of ज्यांना संबोधलं जातं अशा शिवछत्रपतींच्या बाबतीत राजकारण्यांनी जे राजकीय षडयंत्र उभारलेलं आहे आणि पुतळा कोसळलेला आहे, यामागे नक्की कोण आहे याचा शोध लागला पाहिजे. CBI मार्फत चौकशी होऊन कला संचालनालय विभाग असेल, वास्तुशास्त्रज्ञ विभाग असेल, किंबहुना संबंधित यंत्रणा असेल तर त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल व्हावेत व त्यांचं निलंबन करून त्यांना अटक केली जावी. त्यामागे जो राजकारणी असेल त्यालाही त्वरित अटक व्हावी, यासाठी आम्ही आज माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. आणि आमचा हाच उद्देश आहे की अशा प्रकारे जर पुतळ्यांची विटंबना होत असेल तर ती खूप खेदजनक बाब आहे. जय हिंद.